Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
कोंडाईबारी घाटात पुन्हा पुन्हा अपघात, रात्री अपघाताचा थरार, दोन्ही ट्रकांमध्ये टक्कर, साहित्यासह मोठे नुकसान, 3 जण जखमी. येथे रोजच घडतात अपघात आणि आता पुन्हा अपघात घडला. ठोस उपाययोजना व सूचना फलकांच्या अभावामुळे होतोय अपघात. कोंडाईबारी घाटातील अपघात थांबायला तयार नाही. रोज अपघाताचे सत्र सुरूच असून कोंडाईबारी घाट हा अपघाताचा घाट बनलाय. महामार्ग होण्यापूर्वी येथे अपघाताचे प्रमाण कमी होते, मात्र महामार्ग झाल्यावर अपघात थांबायला तयार नाही. उपाययोजना करण्यास प्रशासन अपयशी ठरले आहे. कोंडाईबारी घाटात रात्री अपघाताचा थरार पाहायला मिळाला. अक्षरशः दोन्ही ट्रकांचे साहित्यासह मोठे नुकसान झाले असून त्यात 3 जण जखमी झाले. महामार्गावर घाटात अपघाताचे सत्र थांबता थांबत नाही, तोच पुन्हा अपघात घडतोय. ठोस उपाययोजना व सूचना फलकांचा अभाव या बाबी कारणीभूत ठरत आहेत. महामार्गावर अपघाताचे सत्र केव्हा थांबणार हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. धुळे सुरत महामार्गावर कोंडाईबारी घाटातील पोलीस चौकीजवळ 2 माल ट्रकामध्ये अपघात झाला असून 3 जण जखमी झाले. धुळे सुरत महामार्गावरील कोंडाईबारी घाटातील पोलीस मदत केंद्राजवळ रात्री 9 वाजेच्या सुमारास धुळ्याकडून नवापूरच्या दिशेने सनमायका घेऊन जाणारा ट्रक क्रमांक RJ 19 AE 7367 हा ट्रक महामार्गावर मार्गक्रमण करत असताना त्याचवेळी मका भरून येवला येथून अहमदाबादकडे जाणारा ट्रक भरधाव वेगाने मागून येणारा ट्रक क्रमांक GJ 12 VB BV 3857 याचे ब्रेक फेल झाल्यामुळे हा ट्रक पुढे मार्गक्रमण असलेल्या ट्रकवर जाऊन आदळला. पुढे शेतात 40 ते 50 फूट अंतरापर्यंत जाऊन विजेच्या खांबाला धडकला. तर हैदराबादहून जोधपूर येथे जाणारा ट्रक रस्त्याच्या खाली खड्ड्यात पलटी झाला. या अपघातात शेतातील पिकांचे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, तसेच विजेचे खांब व तार देखील तुटून नुकसान झाले. या अपघातात आमिर खान, रहीम पठाण वय 35, रमजान खान, पुस्सल खान पठाण वय 20, BK Khan, Usman Khan वय पठाण वय 23, सर्व राहणार राजस्थान हे जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच जगद्गुरू नरेंद्राचार्य नाणीजधाम महाराज संस्थानद्वारे मोफत सेवा देणाऱ्या रुग्णवाहिकेचे पायलट सुरेश वसावे यांनी सर्व जखमींना तातडीने विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार करण्यात आले.